सकाळी पण नॉनस्टॉप होता, आता दुपारची सव्वा एक वाजले तरी पाऊस चालू आहे बघा. नॉनस्टॉप चालू पाऊस आहे. पाऊस थांबायला नाव घ्यायना. त्या ठिकाणी बघा रस्त्याच्या कडेला पाणी निघालेलं. बघा किती पाऊस आहे. पडायला लागल्यावर माप नसते, नाही पडायला लागलं की वाट बघायला होते. ती बघा रस्त्याच्या त्या बाजूला तिकडं वरून रानातून आलेलं पाणी. बघा एवढा पाऊस चालू आहे, नॉनस्टॉप पाऊस चालू आहे, नॉनस्टॉप. आता दुपारचे एक वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि एकसारखा पाऊस चालू आहे.